तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहरातील इंदिरानगर येथील कलाकार ऐश्वर्या औसरकर हिची सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. ऐश्वर्या औसरकर हिने गहू, तांदूळ तसेच शेंगदाण्याच्या दाण्यावरती अतिशय सुंदर असे चित्र साकारले आहे. नुकतेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही शेंगदाण्याच्या दाण्यावर काढलेले चित्र भेट देण्यात आले असल्याची माहिती ऐश्वर्या औसरकर हिने दिली आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या औसरकर. मी nashikला राहते आणि मी आर्टिस्ट आहे. आता मी सध्या तर मी गव्हावर, तांदूळवर आणि जेवढं पण बारीक आहे सूक्ष्म जे वस्तू आहे त्याच्यावर मी हे कला दाखवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे nashikमध्ये. आणि गहू, तांदूळ आता भरपूर जण खडू किंवा पेन्सिलवर असं करता काम, पण हे एवढं सूक्ष्म वस्तूवर कोणी नाही करत, म्हणून माझं नाव सूक्ष्म चित्रकार म्हणून आता इथं प्रसिद्ध होतं आहे nashikमध्ये. आणि बारीकच्या बारीक याच्यावर तिळावर गणपती किंवा गव्हावर कृष्ण काढलेला, शेंगदाण्याच्या याच्यावर देवी काढलेली, मोदींचं पण काढलेलं, मोदी सरांचं. त्याच्यानंतर राज ठाकरे आत्ता आले होते ह्याला त्र्यंबकेश्वरला, तर तिथं ते राज ठाकरे साहेबांचं पण मी खूप छान चित्र काढलेलं, शेड देऊन काढलेलं, स्किन कलर दिलाच पण त्याचे हायलाईट झाले किंवा त्याचे साईडचे जे हे असतं, हावभाव असतं आपले, आपण स्माईल करतो त्याचे पण सर्व याचे मी चित्र काढलेलं लहानपणापासून. आणि मी पहिली दुसरीपासून मी हे कला म्हणजे करायची, मला आवडायचं. मी कधी वॉलवर, भिंतीवर ड्रॉइंग काढायची किंवा असं झाड काढायची, म्हणजे भरपूर मला आधीपासून लहानपणापासून खूप गोष्टीची आवड होती. मी असं बाहेर रांगोळी, मेहंदी, रांगोळीत एकदा आप्पा चुंबळे आले होते, त्यांनी माझी रांगोळी बघितली, पूर्ण रस्ता भरवलेला मी तिथं, तर इतके ते म्हणे एवढं तू एक दोन मिनटात एवढी रांगोळी काढली, तर त्यांनी पण मला अभिनंदन किंवा त्यांनी एक बक्षीस म्हणून त्यांनी मला दिलेलं तेव्हा, तर त्यांना तो खूपच आवडली रांगोळी. त्याच्यानंतर पप्पा पण, आमचं मंडळ होतं, तर तिथं ते मी गणपतीचं उत्सवच्या वेळेस रांगोळ्या मोठ्या मोठ्या, तर तेव्हा पण मी रांगोळीमध्ये खूप हे होती, प्रसिद्धच होती. पण मला असं वाटलं की आपण nashikमध्ये काहीतरी एक वेगळं काहीतरी करून दाखवू, की ते बारीक म्हणजे आता जो नाही तो मोठे मोठे ड्रॉइंग काढता, की हे सूक्ष्म वस्तूवर मी काढलेले बारीक बारीक याच्यावर हे काढलेले. आणि माझा खूप सपोर्ट माझ्या आई वडिलांनी, भावानी, वहिनींनी, पूर्ण औसरकर परिवार, माझे मोठे काका संजय औसरकर, गजेंद्र काका गजेंद्र औसरकर यांनी सर्वांनी मला खूप सपोर्ट केलेला आणि सर्वांनी मला सपोर्ट केलेला. पूर्ण आमचा औसरकर परिवारांना मी thank you बोलते. आणि ना मेन तर म्हणजे नाशिककर, माझे नाशिककरांना पण मी खूप thank you बोलते की तुम्ही मला सूक्ष्म चित्रकार म्हणून मला ओळख माझी आता तुम्ही हे केलेली, की मी कुठेही दिसली की म्हण पहिले मला म्हणता की हां ही सूक्ष्म चित्रकार आहे, ही बारीक बारीक वस्तूवर एकदम ड्रॉइंग किंवा आर्ट किंवा कला काढत असते.
महादेव, सप्तशृंगी देवी, तिळाच्या दाण्यावर गणपती, गव्हाच्या दाण्यावर श्रीकृष्ण या देव देवतांना तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे यांच्यासह असंख्य चित्रे ऐश्वर्या औसरकर हिने रेखाटली आहेत. दरम्यान औश ऐश्वर्या औसरकर यांच्या कलेचं सर्वत्र स्तरातून कौतुक होत आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.